हे पहा, एक तरी देशभरामध्ये आपण परिस्थिती पाहतोय की अनेक जंगलं जी आहेत ज्याच्यावरती पूर्ण देशातली जै जैवविविधता असेल, इकोसिस्टीम असेल, ती अवलंबून आहे. अशा जंगलाची तोड जी असेल, तिथल्या खान खाणी खनिज संपत्ती लुटण्याचं काम जे आहे हे भांडवलदार करत आहे, अर्थातच सरकारच्या परवानगीने करत आहे. आणि अशा वेळी त्याचे नुकसान जे आहे, जेव्हा इकोसिस्टीम उद्ध्वस्त होते तेव्हा जंगली प्राणी जे आहेत ते जंगलाच्या बाहेर वस्त्यांमध्ये जातात, शेतकऱ्यांच्यावरती हल्ले करतात आणि असे अनेक हल्ले आपण चंद्रपूर, यवतमाळला पाहिलेले आहेत. दोडामार्ग आणि सावंतवाडी या ठिकाणी पहा, आठ वाघ जे आहेत ते सापडलेले आहेत. तिथं बफर झोन आहे. सह्याद्रीचा हा कडेकपाऱ्यामधले आपलं आपण पाहतो की शिवाजी महाराजांचा इतिहास इतिहासाचा हा साक्ष आहे. प्रत्येक इथला दगड आणि दगड शिवाजी महाराजांच्या या स्वराज्याची, इतिहासाची, संघर्षाची साक्ष देतोय. मला असं म्हणायचं की केवळ चार फुटाचं स्मारक शिवाजी महाराजांचं हे उभा करून ते तरी गरजेचं आहेच, पण सह्याद्रीचा पूर्ण हा जो एरिया आहे, हे क्षेत्र आहे, हे शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणारं आहे. तो तोडणं, तिथून अशा पद्धतीनं त्याच्याशी छेडछाड करणं आणि गरज नसलेला, कोणीही मागणी न केलेला भ्रष्ट अशा पद्धतीचा हा महामार्ग, ज्या महामार्गाबद्दल शेतकरी आणि पर्यावरण तज्ज्ञ विरोध करत असताना त्यांच्याशी कोणती चर्चा न करता केवळ कर्ज काढून अशा पद्धतीनं जनतेला कर्जाच्या खाईत लोटून ह्या महामार्गाची एवढी कोणतीही प्राथमिकता, प्रायोरिटी नाही आहे आणि तात्काळ हा महामार्ग मागे घ्यावा असं आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्याकडे आमच्यासारखे सर्व शिक्षक, डॉक्टर, अनेक पर्यावरणवादी कार्यकर्ते आणि शेतकरी, ग्रामस्थ करतात. तेवढं त्यांनी ऐकायला पाहिजे. अन्यथा लोकांच्याकडे एकच मार्ग संवैधानिक जो राहतो तो म्हणजे शांतीपूर्ण आणि संवैधानिक मार्गाने त्याला विरोध करणे. आणि यावेळी देखील अशावर देखील जर सरकार दडपशाही करत असेल, त्यांचे जे मंत्री आहेत जबाबदारीने न बोलता धमक्या जर देत असतील, तर मला असं वाटतं ही लोकशाही आहे, ही ठोकशाही आहे, ही एक जनतंत्र आहे की ही हे या पद्धतीनं कंत्राटदार किंवा गुंडातंत्र आहे, याचा विचार जनतेला करावा लागेल. आणि निश्चितपणे कितीही सरकार किती बहुमतानं आलं असलं तरी शेवटी बटन जे आहे ते जनतेच्याच हातात असतं, हे विसरता कामा नये, एवढंच आम्हाला सरकारला सांगायचं. हे पहा, सिंधुदुर्गवासियांनी, खास करून कोकणवासियांनी असे अनेक विनाशकारी, मानवविरोधी, पर्यावरणविरोधी प्रकल्प जे आहेत, अनेक जे आहेत षडयंत्र उधळून लावलेली आहेत आणि त्याबद्दल कोकणवासी सातत्याने संघर्ष करत आहेत. हा त्यांचा इतिहास आहे आणि तो इतिहासाचा वारसा त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर मिळालेला आहे. अशा वेळी मला वाटतं की सरकारने या पद्धतीने दडपशाही करणं आणि खास करून आपल्याला माहिती आहे की शक्तीपीठ महामार्ग हा काहीतरी शेवटचं संकट नाही आहे. मला असं म्हणायचं जी अनेक विनाशकारी प्रकल्प सरकार आणि भांडवलदार इथं आणू इच्छित आहे, त्यासाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर या शक्तीपीठ महामार्गाद्वारे तयार केलं जात आहे. मला असं म्हणायचं आहे, आम्ही शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत. आम्हाला माहिती आहे की विरोधातलं जर या पद्धतीनं जर सैन्य आम्हाला वेढा घालायला येत असेल तर त्याची रसद कशी तोडायची. मला असं म्हणायचं आहे, कोकणाचा जर खरा विकास पाहिजे आणि विनाश नको असेल, विनाशकारी प्रकल्प नको असतील, तर या पद्धतीचा हा जो रस्ता आहे हा होऊ दिला नसला पाहिजे. आणि यासाठी कोकणवासीय, सिंधुदुर्गवासीय जे आहेत ते कटिबद्ध आहेत. मला असं वाटतं की जे आज मीटिंगच्या माध्यमातून सर्व सामाजिक, राजकीय संघटना, स्वतः संवेदनशील नागरिक या सगळ्यांनी जी काही युती आज दाखवलेली आहे, एकजुटता दाखवलेली आहे, मला असं म्हणायचं आहे की हे सरकारमधील महायुतीपेक्षा मोठी युती ही जनतेची युती आहे आणि याला सरकारला माघार घ्यावी लागेल. केवळ कोल्हापूरच्या एअरपोर्टवरती एजंट असलेले काही कार्यकर्ते आतमध्ये घुसून आणि जे शेतकरी होते विरोध करणारे त्यांना पोलीस कस्टडीमध्ये अगोदरच्या रात्रीच पासूनच बसवून अशा पद्धतीने चर्चा होत नसते. चर्चेची धुळफेक या पद्धतीने ते करतात. विश्वासात घेणं असं गेले दीड वर्ष सांगतायत, पण विश्वासात घेणं या संकल्पनेलाच त्यांनी तडा दिलेला आहे. त्यांनी डायरेक्ट आता भूसंपादनाची प्रक्रिया चालू केलेली आहे. मला असं म्हणायचं आहे की त्यांना चर्चा कोणतीच करायची नाही आहे आणि म्हणून दिवसेंदिवस शेतकऱ्यांचा, महाराष्ट्रातील जनतेचा जो आहे संशय या महामार्गाभोवती दाट होतोय आणि नेमकं याच्या पाठीमागे महामार्गाच्या प्रोजेक्ट मागे काय लपलंय अशी शंका आता जनमानसामध्ये उत्पन्न होते. आणि म्हणून सरकारने आता चर्चा तर करावीच, पण चर्चा एकाच गोष्टीवरती होणार आहे, ती म्हणजे शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हायला पाहिजे ही घोषणा घेऊनच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.